जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना 30 जून 2016पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज होतं त्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये केली होती. त्यासोबतच 31 मार्च 2019पर्यंत ज्या शेतकऱ्यांचा थकीत कर्ज होतं त्या शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना हे त्या काळात हे केली होती, जेव्हा 2019मध्ये सरकार आलं होतं महाविकास आघाडीचं. आता महायुतीचं सरकार आलं आणि शेतकऱ्यांचा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी हे दिलेलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशा आशा आता सगळ्यांनाच लागलेल्या आहे. आणि यामध्ये 2019मध्ये जेव्हा सरकार, नवीन सरकार महाविकास आघाडीचं हे आले होतं, तर त्या काळामध्ये त्यांनी पहिल्याच नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफी ही जाहीर केलेली होती. तर त्यामुळे आता नुकताच हे सरकार हे स्थापन झालं, देवेंद्र फडणवीस हे आत्ताच मुख्यमंत्री झाले. विशेषतः नागपुराचं अधिवेशन होणार आहे. जसं 2021मध्ये नागपूरमध्ये अधिवेशन झालं होतं आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा केली होती उद्धव ठाकरे यांनी. आता हे देखील अधिवेशन नागपूरमध्येच होणार आहे, हिवाळी अधिवेशन. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देतील अशा संपूर्ण आशा अपेक्षा ह्या महायुती सरकारवर या हिवाळी अधिवेशनामध्येच लागलेल्या आहे. परंतु या सर्व अपेक्षांवर पाणी फेरण्याची वेळ हे आली आहे, कारण या अधिवेशनामध्ये तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे देखील स्पष्ट हे झालेलं आहे. आता ते कसं आहे, काय आहे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या अटीतटी आहे किंवा ही कर्जमाफी कोणत्या कारणामुळे या हिवाळी अधिवेशनामध्ये होणार नाही किंवा झाली तर किती लाखापर्यंत होऊ शकते, याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांना आणखी हे कर्जमाफीसाठी वाट हे बघावी लागणार आहे. याशिवाय 2017मध्ये जाहीर झालेल्या कर्जमाफीमध्ये जे शेतकरी पात्र ठरलेले होते ते 6 लाखावरील शेतकऱ्यांना अजूनही 5,975 कोटी रुपयांची कर्जमाफीचा लाभ हा आजपर्यंत 2024पर्यंत मिळालेला नाही आहे. तर त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्येच झालेली होती. त्यासोबतच आता देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन हे प्रचार दरम्यानमध्ये हे दिलेले होते. तर त्यामुळे त्यांनी आपला शब्द पाळावा आणि पाळला असाल तर त्या ज्या काही घोषणा केल्या असेल त्या सर्व त्यांच्या घोषणेचा पाऊस हा शेतकऱ्यांपर्यंत पोचला आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांना फक्त मोठी अपेक्षा आहे ती म्हणजे कर्जमाफी संदर्भामध्ये. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर प्रशासनाचा बैठकीचा आढावा घेतला. त्या बैठकीमध्ये सर्व योजनेची माहिती घेतली, पण त्यामध्ये कर्जमाफी योजनेसंदर्भामध्ये कोणताही उल्लेख किंवा त्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले नाही. या संदर्भामध्ये माहिती वरिष्ठ अधिकारी, सहकार विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. या संदर्भामध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतंही महत्त्वाचं पाऊल किंवा या संदर्भामध्ये कोणतीही महत्त्वपूर्ण योजना, या संदर्भामध्ये कोणतंही नियोजन, कोणतेही निर्देश सहकार विभागातील किंवा संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना न दिल्याची माहिती हे समोर आलेलं आहे. तर आता 2019मध्ये निवडणूक निकालानंतर लगेच नागपूर हिवाळी अधिवेशन झालं होतं. त्या अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली होती. तर त्यामध्ये 3 वर्ष नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्याचं देखील प्रक्रिया पार पाडली होती. तर त्यामध्ये अनुदान योजना राबवण्याच्या टप्प्यात कोरोना महामारीचं संकट आलं, त्यामुळे ती योजना ही रखडल्या गेली होती. पण या योजनेअंतर्गत 20,000 कोटी रुपयांची कर्जमाफी, त्यासोबतच प्रोत्साहन अनुदान वाटप झालं होतं. त्यामध्ये 2017मध्ये छत्रपती शिवाजी शेतकरी कर्जमाफी योजना ही जाहीर केली होती. या योजनेत पीक कर्ज व मुदत पीक कर्ज घेतलेल्या 30 जून 2016पर्यंत थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी योजना ही आणली होती. या योजनेमध्ये 1.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देण्यात आली होती. त्यामध्ये 2015-16, 16-17 या आर्थिक वर्षामध्ये पीक कर्जाची ज्या शेतकऱ्यांनी परतफेड केली होती, नियमित कर्जदार जे शेतकरी होते त्यांना 25,000 रुपये ही देण्यात आले होते सानुग्रह राशी. तर या योजनेअंतर्गत 18,000 कोटी रुपयांची कर्जमाफी ही करण्यात आली होती. कधी? 2017मध्ये. मात्र या 2017च्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेत पात्र ठरलेल्या 6 लाखावरील शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत लाभ हा मिळू शकलेला नाही. तर यामध्ये 1644 कोटी रुपयांची कर्जमाफीची रक्कम आहे, तर 3955 कोटी रुपयांची एक रक्कम परतफेड योजनेतून मिळणार अनुदान आहे. तर यात 316 कोटी रुपये प्रोत्साहन लाभ देणं हे अद्यापही बाकी आहे. तर या एकूण शेतकऱ्यांना 5975 कोटी रुपयांची कर्जमाफी ही प्रलंबित आहे. आता हे पूर्वीची प्रलंबित कर्जमाफी आहे. आता दोन्ही वेळा सरकार हे स्थापन झालं, 2014मध्ये, 2019मध्ये. त्यामध्ये 2014मध्येच जेव्हा स्थापन झालं तेव्हा 2 वर्षाचा कालावधी लोटला होता कर्जमाफीसाठी, तेव्हा मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. त्यानंतर 2019मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे. यांच्या काळामध्ये त्यांनी सत्ता स्थापन होताच पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा मोठा हा निर्णय घेतलेला होता.
पण आता 2024मध्ये आता कॅबिनेट मंत्री हे बैठक आता हे स्थापन होईल मंत्रिमंडळ, त्या स्थापन झाल्यानंतर आता हिवाळी अधिवेशन हे लवकरच आहे. त्या हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय हा कर्जमाफीचा यांनी जे काही जाहीरनाम्यात सांगितलं, प्रचार दरम्यान सांगितलं आहे, त्यानुसार यांनी तात्काळ शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण कर्जमाफीचा निर्णय घेण्यात यावा. कारण येत्या 2 ते 3 महिन्यामध्येच आता शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा हा करावा लागतो. 31 मार्चपर्यंत, 31 मार्च 2025पर्यंत शेतकऱ्यांना कर्जाचा भरणा परतफेड करावा लागतो. तेव्हाच कुठं तो शेतकरी हा त्यांच्या कर्जाच्या याच्यावर व्याज लागत नाही, कर्जाच्या पैशावर व्याज लागत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समस्त शेतकऱ्यांना जे काही आश्वासन दिले आहे, जाहीरनाम्यामध्ये जे काही कर्जमाफीचा उल्लेख केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जसं हिवाळी अधिवेशनमध्ये 2021-19मध्ये कर्जमाफीचा उल्लेख, कर्जमाफीची योजना हे आणून 2 लाखापर्यंत सरसकट शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलं, त्याचप्रमाणे आता हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी ही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जसा सातबारा कोरा करू असं जसा प्रचार दरम्यान शब्द दिला, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर उतार्यावर असलेलं जे काही कर्ज आहे ते समस्त राज्यातील शेतकऱ्यांचं, 36 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सातबारा हा कोरा करण्याचं काम महायुती सरकारने या हिवाळी अधिवेशन करावं अशी समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण शेती संबंधित व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.